shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट वार guruvar आणि उद्या आलेली आहेत श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे आणि हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण महादेवांची जास्तीत जास्त सेवा, उपासना, व्रत करत असतो आणि यामध्येच उद्या चतुर्थी आलेली आहे. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके दैवत आहे आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. संकष्टी म्हणजेच संकटातून मुक्ती आणि अडथळे दूर करणारे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते, म्हणून हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच आपली रखडलेली अडलेली कामं देखील पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. तसेच या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी हे व्रत जे आहे तर ते करत असतात आणि हे व्रत करत असताना आपल्याला या व्रतामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळायचे असतात. उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला काहीच करता नाही आले तरीही चालेल. तुम्ही व्रत नाही केलं, बाप्पांची सेवा नाही केली, पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला चुकूनही घरामध्ये या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाही, नाहीतर गणपती बाप्पा हे नाराज होऊन तुमच्यावरती अवकृपा करतील. याचे तुम्हाला आयुष्यभर वाईट परिणाम हे भोगावे लागतील आणि सोबतच तुमच्यावरती महादेवसुद्धा क्रोधित होतील आणि तुम्हाला याचा आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. संकट अडचणी मागे लागून लक्ष्मी ही तुमच्या घरातून कायमची निघून जाईल. तर अशा कोणत्या भाज्या आहेत तर आपल्याला या चतुर्थीला घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या व्रताचं पालन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात ठेवायच्या असतात. यामध्ये कोणत्या पदार्थांचं सेवन करावं आणि कोणत्या पदार्थांचं नाही हे देखील आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचं असतं.
जर तुम्ही उद्या व्रत करणार असेल तर तुम्हाला या व्रतामध्ये फलाहार करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये फळे हा सर्वोत्तम पर्याय मानला जातो. या दिवशी तुम्ही मिठाचा वापर करणार असेल तर सैंधव मिठाचा वापर तुम्हाला करायचा आहे. हे उपवासाचं मीठ असतं. जर तुमच्याकडे सैंधव मीठ नसेल तर तुम्ही साध्या मिठाचा सुद्धा वापर करू शकता. मात्र आपल्याला या उपवासाच्या पदार्थांमध्ये चुकूनही काळ्या मिठाचा वापर हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करताना जमिनीखाली उगवलेले पदार्थ हे देखील खाऊ नये, जसे की गाजर, बीट, मुळा, कांदा हे खाण्यासाठी सुद्धा हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केलेली आहे. यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही जमिनीमध्ये उगवलेले पदार्थ जे आहेत तर यांचं सेवन करायचं नाही. या दिवशी आपल्याला व्रत असतं, यामुळे आपण चहा हा पितो आणि चहा पित असताना यामध्ये आपण अद्रक सुद्धा टाकत असतो, परंतु या दिवशी अद्रक घालून तुम्हाला चहा सुद्धा घ्यायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला फणस सुद्धा सेवन करायचं नाही. फणस हे जरी फळ असलं तरी सुद्धा संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये फणस हे चालत नाही. त्याचबरोबर पापड, वेफर्समध्ये जर मसाल्यांचा वापर असेल तर ते सुद्धा खाऊ नये. त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला वरईचं सुद्धा सेवन करायचं नाही. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि महादेवाच्या व्रतामध्ये वरई, ज्याला आपण भगर म्हणतो, तर ती सेवन केली जात नाही. जरी हे चतुर्थीचं व्रत असलं परंतु श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हे व्रत आलेले आहेत आणि यामुळे या दिवशी आपण जे व्रत करतो तर ते कुठेतरी महादेवांना सुद्धा समर्पित होत असतं आणि म्हणून आपल्याला या दिवशी वरई म्हणजे भगरीचं सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीला तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य तामसिक भोजन, मांसाहार हा करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी मद्यपान देखील करू नये. जरी तुम्हाला व्रत नसेल तरीसुद्धा तुम्हाला जमिनीखाली उगवलेल्या ज्या भाज्या असतात तर त्यांचं सेवन हे तुम्हाला करायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कोणाचंही उष्ट अन्न जे आहे तर ते खायचं नाहीत. तसेच उष्ट पाणी जे असतं तर ते सुद्धा तुम्हाला प्यायचं नाही. तसेच या दिवशी कांदा आणि लसूण हे दोन पदार्थसुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानले जातात. हे तामसिक पदार्थ आहेत आणि कुठल्याही व्रतामध्ये किंवा व्रताच्या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन हे केलं जात नाही. या दिवशी तुम्ही उपवासामध्ये साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता. ती सुद्धा तुम्हाला बटाटा न वापरता ही साबुदाण्याची खिचडी आहे तर ती तुम्हाला खायची आहेत. शक्य झालं तर या दिवशी तुम्ही गोडाचे पदार्थ जे आहेत तर ते खाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. सोबतच तुम्ही या दिवशी दहीसुद्धा खाऊ शकता. व्रताच्या वेळी आपल्या शरीरातील पाणी हे कमी होतं, ते पाणी भरून काढण्यासाठी रसदार फळांचा वापर हा करावा.
जेव्हा तुम्ही हे व्रत करणार आहे तर संपूर्ण दिवस तुम्हाला हे व्रत करायचं आहे आणि रात्रीच्या वेळी चंद्राची पूजा करूनच तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. चंद्रोदय हा रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. आपल्याला या चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतरच हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. नाहीतर जर तुम्ही चंद्राची पूजा केली नाही आणि दिवसभर हे व्रत करून सायंकाळी हे व्रत सोडून दिलं तर या व्रताचं तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. म्हणून आपल्याला आवर्जून चंद्राची पूजा करायची आहे, चंद्राला ओवाळायचं आहे, अर्घ द्यायचा आहे आणि यानंतरच आपल्याला हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. हे व्रत करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. लाल रंगाचे कपडे असेल तर ते तुम्ही जास्तीत जास्त परिधान करण्याचा प्रयत्न करा. यानंतर ना गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यावरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घातलेलं पाणी किंवा पंचामृत जे आहे तर ते सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यानंतर ना बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाचं फूल, दुर्वा, त्याचबरोबर बुंदीचे लाडू, मोदक या सर्व वस्तू तुम्ही प्रसाद म्हणून बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून गणपती अथर्व शीर्षमचे तुम्हाला अकरा आवर्तने करायचे आहेत. जर तुम्ही या दिवशी अकरा आवर्तने जर केली तर गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.